सर्व तेलुगु भाषिकांनी भाजपला साथ द्यावी, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी केले आवाहन. संपूर्ण विडी घरकुल पवनमय. देशाचे नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी करीत आहेत. त्यांचा हात बळकट करण्यासाठी मी माझी जनसेना पक्ष भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात माझ्या सर्व तेलुगु भाषिक बंधू भगिनींनी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक उमेदवारांना निवडून द्यावे. सोलापूर शहरातील आमदार विजयकुमार देशमुख, देवेंद्र कोठे आणि सुभाष देशमुख यांना निवडून द्यावे, असे आवाहन पवन कल्याण यांनी केले. सोलापूरकरांनी मला जो प्रेम दिला त्यासाठी मी फार आनंदी झालो असून भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून दिल्यास मी लवकरच पुन्हा सर्व तेलुगु भाषिकांसोबत संवाद साधायला एका मोठ्या जाहीर सभेमध्ये तुम्हाला भेटायला येणार आहे. मी यापूर्वी सोलापूरला यायला हवे होते. तेलुगु भाषिक बांधवांनो, आपल्याला देशामध्ये एकच विचाराचे सरकार आणायचे आहे. आंध्र प्रदेशामध्ये आम्ही आणि तेलुगु देशम पक्ष भारतीय जनता पक्षासोबत युती करून देशाच्या विकासासाठी आम्ही भाजपला सहकार्य करीत आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मागील 1000 वर्षापासून प्रलंबित असलेल्या आपल्या प्रभू श्रीरामांचे मंदिर झाले. प्रभू श्रीराम आपले आराध्य दैवत आहेत. भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यावर काय करू शकतो हे दाखवून दिले आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी भाजपाच्याच उमेदवारांच्या मागे आपली तेलुगू शक्ती एकत्र होऊन साथ देऊया, असे आवाहन पवन कल्याण यांनी यावेळी केले.